तेरवाड गावात आगळ्या वेगळ्या पद्धतीनं झेंडावंदन सोहळा. आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी तेरवाड गावात स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं झेंडावंदन सोहळा पार पडला. यंदा 12वी HSC 2025च्या परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. गावातील सर्वाधिक गुण मिळवणारा विद्यार्थी चिरंजीव आदर्श प्रताप बंडगर यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आलं. याप्रसंगी पार्वती सहकारी सुतगिरणीचे व्हाईस चेअरमन शावगोंडा पाटील, चेअरमन दत्तगोंडा पाटील, व्हाईस चेअरमन रमजान जमादार, जगन्नाथ पुजारी, RD Magdum, उपसरपंच विजय गायकवाड, शीतल गायकवाड, अमोल खोत, संजय कोळी, कल्लाप्पा खोत, सूरज कांबळे, उमेश आवळे, सौ लक्ष्मी घटनटे, प्रकाश पाटील, प्रकाश कोळी, सिद्धराम मठपती, अरुण गायकवाड, सुखदेव घटनटे, मुख्याध्यापक श्री पांदारे सर, तलाटी खोत साहेब, राजू पैलवान, अक्षय पाटील, संदीप पवार, नितीन कांबळे, विरूपाक्ष राजमाने, युवराज गायकवाड, अप्पासू पाटील, देवेंद्र खुंबारे, विनायक पुजारी, मनोज भोई, मंगेश यमगर, सर्व शिक्षक वृंद, संस्थेचे सर्व सदस्य व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युवराज पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री श्रीशैल मठपती यांनी मांडले.